हक्कासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील या गावी होत आहे. आपण पाहू शकता Coverage.comच्या माध्यमातून कसे लाखोच्या संख्येने ओबीसी बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत.
या ठिकाणी भोगलवाडी गावातून आपण लाईव्ह अपडेट पाहतोय. लक्ष्मण हाके यांची महासभा या भोगलवाडी गावात होत आहे. आपण पाहू शकता. या ठिकाणी पाहू शकता लक्ष्मण हाके यांची महासभा भोगलवाडी गावातून होत आहे आणि त्याच गावातून लाईव्ह पाहता या ठिकाणी पंढरपूर खामगाव जो महामार्ग आहे तो महामार्ग देखील या ठिकाणी जाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज या ठिकाणी रस्त्यावर येऊन हाके यांच्या सभेसाठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. बीड जिल्ह्यातून त्याचबरोबर बीड जिल्ह्याच्या बाहेरून देखील या ठिकाणी ओबीसी समाजाने लक्ष्मण हाके यांच्या सभेसाठी हजेरी लावलेली आहे. या ठिकाणी आता पाऊस देखील सुरुवात झालेला होता असं सांगितलं जातंय. लाईव्ह अपडेट मी तुम्हाला Coverage.com चॅनलच्या माध्यमातून देतोय. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे थोडं दिसण्यास अडचण निर्माण होऊ शकते, तरी देखील कमेंट करून नक्की सांगा व्यवस्थित दिसतं. या ठिकाणी पाहू शकतात अगोदर हे जे मंगल कार्यालयात हाके यांची सभा होणार होती, परंतु या ठिकाणी परवानगी नाकार या ठिकाणी पाहू शकतात मोठा जाम झालेला आहे. लाखोंची गर्दी या ठिकाणी लक्ष्मण हाके यांच्या सभेसाठी. ओबीसी 2.0 काढल्यानंतर संघर्ष यात्रेला गावागावातून प्रतिसाद आपल्याला मिळताना पाहायला मिळतो. बीड जिल्ह्यातील ही एक विक्रमी सभा म्हणावी, ही एक विक्रमी सभा म्हणावी अशी सभा लक्ष्मण हाकेंची होत आहे.